तुझ्या ये ना वर्षाला मला बोलव ना.
आता तुला मुलगा होईल का वेळ लागेल.
करणार आता जर हा जास्त बोलला.
एडिट आहे. आता हिच्या
Sorry sorry. Hey, hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? सो गाईज, आज आहे आमच्या बाळाचं बारसं आणि त्याच्यासाठी मी आली आज कोपरखैरण्याला राकेश दादाच्या इथे. राकेश दादा अँड मनीला बेबी बॉय झालाय आणि आज बाळाचं बारसं आहे. तर आतमध्ये सगळी तयारी सुरू आहे. एकीकडे जेवणाची तयारी सुरू आहे आणि आमची सगळ्यांची डेकोरेशनची तयारी सुरू आहे. सत्याभाव. सो चलो, आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते. आतमध्ये मज्जा आहे फुल ऑन. हे बघा, केलंय सगळं. ह्यांना नको घेऊ का? अच्छा, बघू बघू. इकडे आई पण आली माझी. हे काय बनवताय? काय तरी बोलतात ना आई यांना? मुटकी, येस. आणि हे बघा, हे आम्ही डेकोरेट केलेलं. या माणसाने आम्हाला सगळं काढायला लावलं.
फ्लॉप आयडिया लावते, काही करते.
ए, मी नव्हती लावलेली फ्लॉप आयडिया. तू हे बनवलेलं नव्हतंस म्हणून आम्हाला हे करायला लागलं.
Asmita flop idea. हे बाई, इकडे तिथे ठेवते.
पण त्यांनी तिथे ठेवलेलं आहे.
जयशुताई, आजी.
तुला मी ना आता काय बोलू?
दाखवते तुम्हाला आता मी केलेलं सगळं डेकोरेशन. तर हे सगळं मी डेकोर केलंय. रात्रीपासून मी पूर्ण खूप एफर्ट्स लावून काम करते आणि ह्या माझ्या असिस्टंट आहे, असिस्टंट मुना डार्लिंग, बिचारी खूप दमली आहे. असिस्टंट आर्या डार्लिंग, जी रात्रीपासून काम करते. परत इकडे मोठे असिस्टंट, एकदम म्हणजे सिनियर असिस्टंट आहेत या, कार्टून डार्लिंग. आणि इकडे आहे हिरण्या डार्लिंग. ओके, तर ह्या सगळ्या खूप बिचारा रात्रीपासून एवढं मेहनत करून काम करतायत ना.
No, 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 no.
एवढं काम नका करू. तुम्हाला 5-5 रुपये पगार भेटणार आहे, टेन्शन घेऊ नका. 5-5 रुपये पगार देणार आहे मी. तू बनवल्यास? बापरे, वाव. हे आहेत बाळाचे आजोबा,
काय?
बाळाचे मोठे बाप्पा. हा, तो तिकडून माझी शूट करतोय. काय लावायचे तुला? सगळे रेडी झाले बघ. हो ना, काय प्रत्येक वेळेला तू अशी साईड साईडला ते मग पळाली. ती अशीच करते प्रत्येक वेळेला. आणि आता बाळाला पाळण्यात घालणार आहोत.
कौसल्या सुंदरी घालुनी ज्ञान दोरी पुष्पे वरशिली सुरवरी करजती जय जयकारी बाळा जो जो रे बाळा जो जो.
हॅलो, काय नाही कट करणार, जा नाही कट करणार. हे असे सगळे तोंड लपवून पळणारी माणसं.
कमेंटमध्ये आयडिया मागितलं मग.
काय?
कमेंटमध्ये आयडिया मागितलं.
अगो बाई, बाबा बाबा, कमेंट मध्ये आयडी मागितली मग. हो, ह्याची बाबो. लिपस्टिक लावायची आहे? तुला लिपस्टिक लावायची आहे ना? तर मला पिप्पी दे मग. लहान मुलं एवढी खोटी असतात ना बघ. पिप्पी दे मग, लिपस्टिक लावायची. वाव, असं सुद्धा. वाव, मस्त ग. अजून हे लावायचं का? हे लावायचं तुझ्या इथे. थांब हं. एक मिनिट हं, इथलं पण लावूया. वाव. परत पाहिजे का थोडीशी पिप्पी तुला अजून पाहिजे? आता ते चिडल्या फुलं. सुंदर सुंदर मम्मा. कोण बोलेल रे मनी तुला दोन पोरं आहेत? हा, विचारा का यांना? कोणाला वाटतंय का दोन मुलांची मम्मी? असं वाटतं साखरपुड्यालाच चालले. अरे हमारा छोटू असं झोपलंय ते. काय फोटो काढू?
घाला तुम्ही फोटो काढ का?
मग चालू आहे फोटोच.
वरती वर डोक्यात उपरती. चला आता तिकडे.
काय?
अशी कशी आई?
इतने में नहीं, अभी तो मैं छोटी हूँ.
अभी छोटी हुई है.
ए मयू, आत्या बघ काय बोलते.
अभी 16 साल.
आत्या बघ काय बोलते.
नको, काय नाही बोलत.
बोला बोला बोला, आता बोला, आता बोला ना, बोला आता. तो बघा ऐकतोय.
कधी द्याल? मीच बोलतोय.
हे बघ ना कशी बोलते. हे. काय 10 वर्षाची आहे. नाही मला पाहिजे.
पेढे आणलेत ना, आता देऊ का?
अरे पेढे आणलेत बोलतोय.
तुमचे.
आई बोललीस की बाय बोललीस?
नुसता फेरा
कुठे चालले मला? एवढ्या लवकर कुठे चाललेस?
काय भरोसा नाही ना बाबू मग.
आहेस गे?
कुठे जाणार आहे? माझ्या इथे गाणी तुम्हालाच बोलायचंय.
ए, सासू मामा काय बोलले? पालना बोलायला.
सासूच बघा अजून, सासूच बघा.
हा, सासू बघा.
100 वर्ष जगेल मग आत्या.
सासू हिची बहीण पोरगी आणि ह्यो नवरा
मग
मेन सिंगर कुठे आहे आपला?
पाच.
माझी बहीण माझी बहीण
<laughs> No, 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 no.
Main singer इकडे. एक गाणं होऊन जाऊ द्यात.
म्हणा नाही मी तुझ्या ये ना वर्षाला मला बोलव ना कलाला.
आता ऐकवा पहिलं, मी आता ऐकेल.
आहे का नाही?
पहिले मी आता ऐकेल गाणं. बोला आता परत एकदा बोला बघू.
काय आता ऐकलंच नाही का तुम्ही? नाही परत नको, खोकला झाले तुझ्या ह्याच्यात येन तू बोलव.
तेव्हा बोलवे ना, आता एक होऊन जाऊ द्यात ना.
नाही ग, तब्येत बरं खोकला झाली मला, आवाज नाही माझा बघलाच नाही.
मग विक्सची गोळी खा.
वेगची गोळी पण खाली.
कसं तोंड लपवलेलं काकींनी.
अरे नाव नाव नाही ना अनाऊन्स केलं अजून. नाव कधी?
हे काय ते खा तू.
नाही का तू एक वर्ष तुला मुलगा होईल का वेळ लागेल.
सगळे जो तो मला तेच बोलतायत माहितीये. बट अभी तो मैं छोटी हूँ. मैं छोटी नाही आहे पण मला एवढा लवकर.
काय? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ.
हे बघ, माझे केस जरा बाजूला कर ना, माझ्या तोंडावर आले.
हाय कर, हाय कर, हाय कर.
तो एका हातात फोन आहे, एका हातात फोन आहे हो माझा.
खा ना मग थोडे थोडे खा ना मग. ए ती बघ, त्यांना हाय कर. Hi
Hi view makeup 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 पळालं.
do you makeup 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 घे ना.
मेकअप मेकअप इकडे माझ्याकडून पिप्पी घेऊन त्याला पिप्पी दे लवकर इकडे.
हो, चिडले ते, चिडले एकदम.
ऐकणारच नाही ती आता.
एकदा गेली की गेली. काय खातेस? खाऊन घे, नंतर मग सांगता येतं त्याला की तू काय मला शिकवतोस, तुझ्या बारशाच्या पाचवीच्या मी घुगऱ्या खाल्ल्यात. बरोबर ना? बरोबर ना? पण ही गोष्ट बरोबर आहे ना? जास्तच काय बोलायला लागलं तर बोलायला आपल्याला पण काहीतरी पाहिजे ना.
पकड मग आता मी कशी खाऊ? एका हातात फोन, एका हातात हे, आणि तू पण स्वतः एकटाच खातोस.
मी नाही खाल्लं.
हा
काय करते नॅरू? नॅरू काय करते तू? हा लाव लाव बघू, लाव. हा लाव, कर लाल करून टाक सगळं. लाव लाव लाव.
हे बघ, तुला मी आता आत्ताच सांगून देते, तुझ्या पोराचा बारशाच्या घुगऱ्या खाल्ल्यात.
हा मग
आता तू आणि तुझ्या पोरांनी अजिबात जास्त बोलायचं नाही.
तसाच व्हिडिओ कॅमेरा चालू आहे. हिच्या उभ्या कधी खाईन मी?
हा
हिच्या पोराच्या पोरीच्या उभ्या कधी खाईन?
उभ्या
तू काहीतरी बोल, उभ्या का काय?
घुगऱ्या घुगऱ्या
घुगऱ्या घुगऱ्या.
गुगऱ्या, हा गुगऱ्या का? अच्छा, आमच्याकडे हे चणे बोलतात, तुमच्याकडे
हा
म्हणजे घुगऱ्या घुगऱ्या
गुगऱ्याला मला घोगऱ्याच माहिती आहे फक्त.
घुगऱ्या खाल्ल्यात. आता जर हा जास्त बोलला तर ब्लॉग मध्ये आहे.
आता हिच्या पोराच्या पोर आणि सगळ्या खाणार. ये आत्या, ये असणार ते सोयरीन बोलतात ना ते सोयरीन ही असणार आहे सोयीन सोयीन.
मेन सिंगर मे सुईन.
ती पण आमच्याकडे रेडीमेड वाली पक्की.
हा
एक बोल बोल लवकर काहीतरी बोल, पालना बोल पटक्यात, हलून बोल,
हा
ब्लॉग मध्ये, माझ्या ब्लॉग मध्ये
ब्लॉग मध्ये बोल ना.
तुला जुलवा झाले आम्हाला दोघींना नाही.
अरे तू बोल ना व्हिडिओ, बोल बोल. हा घे मयूर घे.
हा
हा बोल, थांब, चालेल, बोल बोल काहीतरी बोल पालनाचं.
ऐकलं की नाही? काय बोलला? ऐकलंस का? मला जुडवा होणार आहे.
पाळणा झाला.
हिला ती
राम और श्याम. काय झालं?
बालाचं नाव बोलतात.
काय बोलवतोस? तुझं आता कोणच लाड नाही करणार आहे.
अरे फोटो काढ.
हा, इकडे इकडे, तोंडाला लागलाय परी. तुझं आता कोणीच लाड नाही करणार आहे. इकडे इकडे. आता आता घेतलं का तुला फोटो मध्ये? बघ, तुला घेतलंच नाही फोटो आणि तुला फोटो काढायला सांगितलंय. शेट परी, तुला फोटो काढायला सांगितलं, तुला घेतलं पप्पानी फोन करून? आता तुझे लाडच नाही, आता तुझे लाडच नाही. शेट.
रिमोट चढलाय ना, लो झाला. तो पण आलाय, एक मॅक्स आलाय बघ.
चलो.